हात जोडून नम्र विनंती. फराळ ज्यांचा राहिला असेल त्यांनी मंदिराकडे जायचं.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम.
सोनू महाराज, हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
राधा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम.
मनोहर महाराज, ही मागची लाईन थोडं मागे सरका. या पार पार चिटकाला येई लागत ना, पार पुढे सरका मागे. डॉक्टर वगैरे सरका. सोनू भाऊ दाढीवाले, सोनू भाऊ दाढीवाले मागे सरका. बापू मागे सरका, मागे सरका, सरक मागे. बापू मागे सरक, सरक मागे. देर काढ धक्का येतो, मागे सरका. सोनू भाऊ मागे सरका. ऐका साड्या, तीन पावलं गोल फिरा, तीन पावलं टाका आणि तीन उड्या मारा. अरे ते बी काही राहणार ना रे. ठीक आहे भाऊ, हो. म्हणा योगेश महाराज.
त्रिवेणी संगमे नाना तीर्थे भ्रमे.
नाही नामे
नामासी विन्मुख पापी.
आबा फिरा बोल.
पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक.
एक, दोन, तीन.
ज्ञानदेव म्हणे नाम हरी म्हणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
त्याची गणना कोण करी.
हरि उच्चारणे अनंत पाप तृणाग्नी वेळे समरस झाले. हरि उच्चारणे मंत्र पयागा.
फळे बोध
ज्ञानदेव.
एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, एक, दोन, तीन, चार, पाच. एक मार. ज्यांना वाटतंय त्यांनी बसा बरे. निळा शर्ट, काळा शर्ट, पोपटी शर्ट, चौकडा शर्ट, दूधवाले रायगड पुढे या. शाबास. मागची लाईन हात खाली करा.
पाय लांबला पाय.
पुढच्यांकडे बघा, मागच्याने तसं करा. म्हणा जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा. अरे इथला जरा रे म्हणा रे, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा. ऐका आता, ऐका, सगळे पुरुष पोर तिकडे तोंड करा, तिकडे तोंड करा. पोरी, मोठ्या पोरी, महिला मंडळ दुमारा. सगळ्यांनी हात बाहेर काढा. जशा पंख तशा हाताला बरं का. हा झोपा रे, झोपलो हो पिस्तुल्या. हा जय विठोबा, एक दोन, जय विठोबा,
जय विठोबा.
म्हणू नका, मागच्यानी म्हणू नका, फक्त पुढच्यानी म्हणा. जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, विठोबा, जय विठोबा. म्हणा रे गणपती काय म्हणा सगळ्यांनी. जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा. आता असं सगळ्यांनी तोंड फिरवा, महिला पोरी. जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा. टाळी वाजवणार नाही, त्याच्या हाताला झटकेच बसतील मग. हा जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा. सगळ्यांनी आता समोरासमोर गुडघ्यावर बसायचंय. जय विठोबा, जय विठोबा. वरती दोन, खाली दोन. जय विठोबा, जय विठोबा. मृदंगाचार्य खाली बसा. हा जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा, जय विठोबा. एक टाळी ठोपा ठोपा, अय ठोपा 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 ठोपा. ऐका, जेवढं पखवाजी वाजल तेवढंच तुम्ही टाळी वाजायची. 1 2 3 4, 1 2 3 4.
1 2 3 4 वाजा. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3. जय ठोबा, जय ठोबा, जय ठोबा, जय ठोबा, जय ठोबा. एक ठोबा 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 ठोबा. वाजा रे, उभं राहा, टाळी वाजा. अरे उभं करेल सर तुमले. काय रे दादा हो? काळ वेळ नाम उच्चारित नाही.
कोणी पक्ष पायी उतरते.
रामकृष्ण नाम सर्व दोषहरण.
जड जीवा तारण हरी एक.
हरिनाम सार जीवाया नामाची.
उपमा त्या देवाचे कोण वाणी.
ज्ञानदेवा सांग झाला रे पाठ.
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे.
हा नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी.
नारायण हरे नारायण हरी.
भक्ती मुक्ती चारी घरी द्या.
हरी विना जन्म नरकचे पैजाना.
यमाचा पाहुणा प्राणी होय.
ज्ञानदेवा पुसे निवृत्तीची चाड.
गगनाहुनी वाढ नाम आहे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे.
7 5 3 दशकांत मेळा.
एक तत्वे कळा दावे हरे.
ऐसे नवे नाम सर्व मार्ग वरिष्ठ.
येथे काही कष्ट न लागते.
जप जपने उलट प्राणाचा.
येथे दारू असे.
मनोहर महाराज. तेथील प्रमाण नेने विदास.
रामकृष्ण पंथक्रमे
ज्ञानदेव फळ.
पुण्याची गणना कोण करे.
जप तप कर्म क्रियाने मधर्म.
सर्वाघटी राम भाव शुद्ध.
आन सोडी रे भाव टाकी रे संदेह.
रामकृष्ण नाव नित्य पोडी.
जातवित गोत कुळशीळ मात.
भजका त्वरित भावनायुक्त.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे.
तेने वैकुंठ भुवनी घर केले.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे.
इथं इथं इथं. दानेव निनेव भगवंती नाही.
हरी उच्चारणे पायी मोक्ष सदा.
नारायण हारे उच्चार नामाचा.
येथे कळकळाचा नाही.
तेथील प्रमाण नेने वेदास.
देव जंतूचे केवी कळे.
ज्ञानदेव फळ नारायण पाठ.
सर्वत्र वैकुंठ केले असे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे.
हा एक तत्व नाम दृढ म्हणा.
हरीचे करुणा येईल
ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद.
वाणी सकल तुझे आले.
धिंदा गदा. नामा तत्व नाही रे अन्यथा.
वायाने पंथा जाशील जरी.
ज्ञानदेव मौन जपमाळ धिंदा गदा.
करुणी हरे तुझे सदा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
हे सर्व
सुख गोडी जाई जात्रा निवाय.
रिकामात घडी राहू नको.
हे लटिका व्यवहार सर्व संसार.
वाया एकदार हरी.
हे नाम मंत्र जप कोटी जाईल पाप.
कृष्ण नाम संकल्प धरुणी राहे.
हे निज वृत्ती प्राणी सर्व माया तोड मास्तर.
इंद्रिया सवडी लागू नको.
हे तीर्थवृत्ती भाव करी रे करुणा.
ज्ञानीरया पाहुणा हरी कर.
हे हरिमुखे मना, हरिमुखे मना.
पुण्याची गणना कोण करी.
खुर्चीवर बसलेले, दुकानाच्या वट्ट्यावर बसलेले, पाठीमाग सगळे टोपीवाले उभं राहा 2 मिनिटं. खाली ओ सासरे बुवा, अरे इकडे या ना तुम्ही. चला या विठोबा महाराज. मग बस. काल दिवस मला 5 जणांची नावं सांगायचे म्हणताय. 2 मिनिटं थांबा ना राव, होते ना. कोणीही नाचू नका, फक्त म्हणा, नाचू नका, म्हणा.
यार तुम्ही म्हणू द्या पहिले. करा. लाईव्ह चालू आहे बरं का, लाईव्ह.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण
निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरिपाठ.
समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
वार वा. समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरिमुखे, हरिमुखे, हरिमुखे म्हणा. वा.
आपल्या विठोबा दादा करता सगळ्यांनी अतिशय सुंदर आमना डिगावल सांग, आपलं बटू जागा भाऊ म्हणत छाती दाबायचं, पण आपला विठोबा दादा सुंदर म्हणा, जोरदार टाळी वाजवा. वा वा वा. आणि सांगणं पडेल हात वर करा बा असे. अरे आज सातवा दिवशी लागणार दादा हो. आवाजा जोरात.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
फराळ करेल ना का तू उद्या जरा सर.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, महंत कृष्णाजी माऊली महाराज की, पांढरा मैया की, धनदाई माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, शिवगोरक्षनाथ स्वामी भगवान की भारत माता की, प्रभु रामचंद्र भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, गो माता की, नर्मदा मैया की.
जय.
बस वे भाऊ. आदेश नाथांचा. तीन पावलं बर का. नाम संकीर्तन साधन पै सोपे.
जळतील पापे जन्मांतरीचे.
तीन पावलं.
नलगती साधताने पैसा धन
म्हणे सोपे आहे सर्वा.
शहाणा तू धनी घेतो येते.
जाया.
सुखी तो घरा नारायण.
देवाचे द्वारे उभा क्षण भरी.
केले मुक्तीचारी साजे.
हरी हे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
असोनी संसारे अन आदेश
ध्रुवारी बायस.
ज्ञानदेव म्हणे.
द्वारकेचा राणा पांडवा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना.
पाय उचला ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
सरपंच आणि नाना जरा पाय उचला.
ज्ञानोबा
इकडचे सरपंच नाना पुढे.
ज्ञानोबा
उद्या आमचा दिवस विठोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सूचना एकच होणार आहे, नंतर सूचना होणार नाही. या सूचनेचं पालन सगळ्यांनी करायचे. ह्या पोरीने ना हे जे ह्या दोघं लाईनी इकडे या, डायरेक्ट तसं जावा ना, यातले जॉईंट व्हा ना, या दोघी लाईनीतले जॉईंट व्हा ना. आणि तेच कर ना ते पुरुष इकडे या पुढं. अय काहीच गोळ का काही करा काम नाही. हाय दोन लाईनी उचला आणि त्या दोन्ही लाईनी जॉईंट व्हा फक्त. सोपान महाराज तुमचं सगळ्यांचं तोंड इकडे करा. सोपान महाराजांची लाईन इकडे तोंड करा. तुमले लाईन सांगेन हो काय मोडी का सांग. बरं बरं बरं. एक लाईन अहो सांगा शिवाय नाही बस सोनू भाऊ. अहो हा ना एक मिनिट सांग, सूचना देऊ नको का? चालू करू का?
हा.
बरं.
महिलामध्ये या म्हणा महिला.
सत्यगुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही.
सापडविले वाट जाता गंगा स्नान,
मस्तकी तो जाना ठेविला कर.
भोजना मागती तुप पावशर, पडिला विसर स्वप्ना माझी.
काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय तोरा झाली.
राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खूण मालिकेची.
बाबाजी
फुले सांगितले नाम, मंत्र केला राम कृष्ण हरी.
माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे.
गंगा स्नान मस्तकी तो जाना.
मणीचा जाणून या भाव, तो करी उपाव.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांब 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 थांब. हे पोर डाक मागे सरका, सरका मागे, सरका मागे, सरका मागे, सरका मागे. पाठी मागची बी लाईन वाले नंदू भाऊ मागे सरका.
दोन राऊंड करा महिलांनी, दोन राऊंड करा म्हणा.
आता पुढे वा, पुढे पुढे वा, वा पुढे, वा पुढे.
बटू, फक्त लहान मुलीमध्ये. आणि त्या, ए भाऊ, ए बटू, या खांबाच्या मागे घ्या. पाठीमागचे सगळ्यांनी राऊंड करता. हे माझी मनीचा जाणूनिया भाव,
तो करी उपाव गुरु राव.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा, तेणे नव्हे गुंफा कोठे काही.
जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत.
जाण त्या तेने त्याच्या जैसी आवडी, उतार सांगडी ताप पेटे.
तुका म्हणे संती दाखविला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग.
शिंदे महाराज, जोरात, जोरात.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा, तेणे नव्हे गुंफा कोठे काही.
ए हे घालून या बार राहिलो निशंती.
गिरवली संती विठोबाची.
हो लावून हात कुरडाविला माता.
सांगितले चिंता न करावी.
काटिकर चरण साजी रे.
कैला बिवरी गिरी उभा.
हात वर करा, हात वर.
लावून हात कुरडाईला माता.
सांगितले चिंता न करावी.
ए माझा विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देवो होय गुरु.
बळी देव बाबा
ए, बोलूया.
बारीक आपणा पासी न्यावे.
मागे पुढे उभा राय सांभाळीत आलिया गाधनी वाराया.
योग जम त्यांचे जाणे जडभारी, वाट जावे हरी धरोनिया.
तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पावे पुराणी विचारोनी.
बळी देव बाबा पूर्वी वासना, तिथे आपणा पासी न्यावे.
आदिनाथ उभा बीज प्रगटले, मच्छिंद्र लादले सहज सिद्धी.
प्रेम मुद्रा गोरखादी दिले.
सोनू माऊली.
कृपा केली गहिनीनाथा.
वैराग्य तपला प्रेमाने वाला, देवा जो लादला शांती सुख.
निर्शंक निशंक विचारिता नाही, सुखानंद हृदयी स्थिरावला.
विरक्ती ते पात्र अन्वयाचे मुख, होऊनी सम्यक अन्य नाता.
निवृत्ती गहिनी कृपा कुळ हे पावन कृष्ण नामे.
होईल, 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 होईल.
तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली.
कृपा केली गहिनीनाथा.
ए हे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता.
मच्छिंद्र जयाचा मुख्य
मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला.
गोरक्ष वळला गहिनी प्रते.
आणि प्रसादे निवृत्ती दातार.
ज्ञानदेवा सार जोजविले.
मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला.
गोरक्ष वळला गहिनी प्रती.
अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंद भरीन तिन्ही लोके.
जाईन गे माय तया पंढरपूर.
भेटेन माहेरा पुरिया.
सर्व सुकृताचे फळ मिला बाप रखुमादेव विठ्ठलाचे भेटी.
आपुल्या सेवेसाठी
जाईल गे माय. माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ. एका जनार्दनी.
हात वर करा, हात वर करा, हात.
माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, नाथ.
जनार्दन.
श्री गुरु सारिका सपाटी राखा, इतराचा लेखा राजयाची कांत काय भिका मागे. कल्परू तळवटी तो कोणी बैसला. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. श्री गुरु सारिका सपाटी राखा. इवलेसे रोप लाविले द्वारी. मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची मणी गुंफियेला शेला. मोगरा फुलला, मोगरा फुलला.
बोले वेचिताची वरू कळी अशी.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे असं कसा देवाचा
देव टकडा, देव एका पायाने असं कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.
लंगडा.
असं कसा, असं कसा देवाचा देव बाई ढकडा. असं
देव एका पायाने लंगडा.
देव एका पायाने लंगडा. असं कसा, असं कसा देवाचा देव बाई ढकडा. असं कसा, असं कसा देवाचा देव बाई ढकडा.
वा रे वा, वा रे वा, वा बाबाकडे बघा, वा बाबाकडे बघा.
हो, गवळ घरी जातो, दही दूध खातो.
अरे!
करी दया दुधाचा रबडा, करी दया दुधाचा रबडा.
हात वर करा, हात वर करा.
हे असं कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसा देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.
पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने.
हो. या रांगेमध्ये या.
ऐका, सगळ्यांनी पहिल्यासारखे लाईन करा. हो, हो. ये. सगळ्यांना नम्र विनंती आहे, खाली बसा. फुगडे घ्यायचे, फुगडे घ्यायचे आहे, खाली बसा. ऐ, तुम्हाच गाणं होती ना बरं. हो, हो. ऐका आता पहिले, हा.
मागे सरका, मागे, थोडं थोडं मागे सरका.
सगळ्यांना नम्र विनंती आहे. ए, ते मॅट नका उचलू, मॅट उचलूच नका. तटे बसा लाईनशीर. आई मॅट चांगली मोकळी शे. ऐका, सकाळी ज्यांचं फराळाचं दातृत्व होतं, श्री राजेंद्र केवळ बेडसे, सायंकाळी ज्यांनी फळाचं दातृत्व दिलं, सचिन यशवंत बेडसे, या दोघे दात्यांनी इकडे यायचे पहिले.
आणि ज्यांची कीर्तन सेवा आहे त्यांची.
फुगडी. हा ना, ना.
बरं का?
जोडी.
कीर्तन सेवावाला बी.
सचिन नानांशे का? जोडी शे का? ये का नाशिक? नाही ना? येलचेत का? चला, श्री राजेंद्र भाऊ आणि सचिन भाऊ, चला दोघं चला. हो, हो, हा. आणि याच्यानंतर आज राजेंद्र भाऊ कोण आहेत?
मास्तर.
त्यांचे चिरंजीव असतील, चला. नानाला टोपी घालाव. हाय का? तुम्हीच का? चला, कोण आहेत असतील ते किंवा त्यांचे चिरंजीव, चला पटकन. वा, वा, वा. याच्यानंतर आज या सप्ताहामध्ये ज्यांनी उत्कृष्ट अशी कीर्तन सेवा ज्यांनी घेतलेली आहे, कीर्तनाचं दातृत्व श्री हरिभक्त परायण शिवाजी दादा, शिवाजी भाऊ केदा बेडसे, हे जोडीने चला. हा, तोपर्यंत नाना घ्या जोडी, चला बजाव. आणि ऐका, सगळ्यांनी टाळी वाजा बरं भाऊ. जितेंद्र पोला रे, सगळा बिगट टोपीवालाच आहे सगळं काय. चला भाऊ. गोलू.
मामा, तुम्ही हळू द्या बरं का जरा. कोलांटी उडी, काही व्यायाम बियाम उद्या. जुना मान. टाळी जो बी वाजवणार नाही, टाळी वाजवा. एक, दोन, तीन. नंदूभाऊ, एकदम हळू. नंदूभाऊ, बस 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 बस. नंदूभाऊ, बस, तुम्ही फिरा, तुम्ही फिरा. आता याच्यानंतर पोलीस पाटील आले का? चेअरमन आले का? नाही का? सगळे झाले का? मग कुठे आहेत? चला ना ते. ऐका, चिंचोली आणि भूमी आणि चंचल, चल बाई, उठा. पोरी हो, उठा ना. अजून दादू, तू बी उठतोय. दादूला जोडी, सोनूची मुलगी. चल बाई. सोनू पोर आठे होती ना.
अजून एक जोड उठा.
तू उठ ग बाई. विठोबा माऊलीनी पोर, उठा ना.
उठा.